तर आपले ना आवडं भेटलं.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा के टी ब्लॉग्समध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे एका न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आज मी चाललो फिशिंगला, एकटाच नाही, आई येते मागे. तर आज डोंगरान फिशिंगला चालले हो. तुम्ही करसाल डोंगरान फिशिंगला, तर डोंगरान फिशिंगला चालले हो. जे डोंगरान मुरू मासा असतात ना, ते डोंगरान चरतान डोंगराचे वैलाला, तर ती फिशिंग करणार आहो. ती फिशिंग अशी आहे, अनोखी फिशिंग आहे. तर तुम्हाला दाखवतो कसा काय लागते त्यांना, कसं गुतवतात मासं ते. म्हणजे साईज बारकीच असते, आवरी आवरी अंगली आवरी. तर खायला जाम भारी लागतात ते, फ्रेश पाण्याचं असताना डोंगरांचा. राती पाणी फिट पडलेला, गवत <laughs> वाट पण बुंजले अख्खी. म्हणजे अशी पद्धत आहे ना, ट्रेडिशनल पद्धत आहे, म्हणजे पारंपरिक पद्धत आहे ती गुतवायची. सगळ्यांनाच माहीत नाही ती, अर्ध्यांना माहिती आहे, अर्ध्यांना नाही माहिती. तर दरवर्षी गुतवतो आम्ही तसं, तुम्हाला पण दाखवतो कसं गुतवतो ते. खायला जाम भारी लागतं. तर कसं गुतवतो, काय लावतो, तर सगळा तुम्हाला दाखवतो. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. व्हिडिओ आवडली ना तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा चॅनल. चला भेटू आपण आता तिकडे डायरेक्ट पलाडावर. तर हे अशी झाडं दिसतील ना पोहे, त्यांचं खाली दांड कसं कडक असतं ना, हे पाहिजे ना आपल्याला. ते कशासाठी दाखवतो, काय कामासाठी पाहिजे ते दाखवतो. चला तर आता पोचलो आपण पलाडावर. काकड्या लावल्या पडा. तर काय काय लागते दाखवतो तुम्हाला. चला मी सगळा रेडी करून ठेवला आहे, फक्त दाखवतो पटापट काय काय लागते बनवायला. तर या खराट्याच्या काट्यान आणि याच्यान गांडूल आणि बघ, याच्यान गांडूल आहे आणि पोहे यांचे दांड लागतात कशाला, आणि एक छोटीशी टोपशी आणि मेन चीज याच्यान केस आणले. तर आपल्या केसावर गुतवायच्या मोठं ते कसं ते दाखवतो तुम्हाला बघा. तर बनवतो कसा ते दाखवतो त्याला फटाफट.
तर एक हातानं आपला पोह्याचा आहे, ही दांडी उपयोग येते. ही एक हातानं केस आहे तो दिसणार पण नाही, कारण की त्यांचं दात बारकं असताना मग त्यांना असं गुत्तन, त्याच्यामुळे ते येतात वरती गुंतून येतात. तर असा केस घ्यायचा, या हातानं केस आहे तो दिसणार नाही. ते असं दोन्ही बाजून म्हणजे मधोमध असं ठेवायचा आणि असं असं मधोमध ठेवून असं टाईट म्हणजे हे दांड्यावर इथं केस लावला आहे मी दोन्ही बाजून असं, मग त्याच्यानं आपण गांडूळ टोचू. तर आपल्या घेतलं आता छोटा असा गांडूळ लागते त्याला, तो आपण आता पोहू याच्यान. बघा गांडूळ पोहून घेतलं आहे आपले. आणि एक बाजून आता आपण केस करू, एक बाजूचा केस आपल्याला काढायचा, एक बाजून खेचून केस काढला एक बाजून आणि इकडचा एक धरायचा केस, मग असा इथून असा खेचायचा. तर त्याच्यासाठी पोया लागत होता. बघा केसामध्ये गांडूळ आपण पोहून घेतला आहे, हे बघा दिसते ना. तर त्याला आपण या याला असं बांधणार, पुढं असं बांधायचं. हे बघा असं बांधू आपण. चला पटपट सूत आणलं त्याच्यासाठी बांधून दाखवतो. तर असं आपण बांधू आता त्याला सूत, जेणेकरून सुटला नाही पाहिजे. टाईट एकदम बांधायचा. तर तीन बनवले आपले घरातल्या, त्यांना घरातल्या सांगतात. तर चला आता जाऊ, पाणी पण पडते, तर बघू पटापट. चला पाणी खदूल नाही आहे, बरं आहे. पाणी पडले राहते, आता पण पाणी आलं तर थोडं थोडं. मुरं आण का बघू आपण का उतरलं. हान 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 आहे. तर इथं आपण बसू, पटापट गरवू. तसं दगडी ना असलं ना ते मग एक गराकली टाकली ना का येतात बाहेर. तर एक आले बापू बघला ना, एक कुठला गुत्तीला पटापट.
हे बघा आवडं गुंतलं ना आपल्याला, ते आता आपण बरणीन टाकू. पाणी काढू थोडा, बरणीन टाकू आपण. हे बघ थोडं थोडं गुंतवू फटाफट. हे बघ इथं आपल्याला आवरं भेटलं.
तुम्हाला आता वॉटरप्रूफ दाखवतो मासं कंचान, म्हणजे आपले घरातले टाकू पहिला, नंतर मासं कंच येतं ते दाखवतो गलाला काय. हे बघ, हे बघ, बघलं ना.
तर आता आपण कॅमेरा आतमध्ये टाकीला गोप्रो. आता गुंतवू चला फटाफट. जाम आणि इथं मासं. हे बघ सोड, एक एक दोन दोन येतात.
हे बघा इथं केवढं भेटलं आपल्याला, दहा पंधरा दहा पंधरा. तर आपले ना आवडं भेटलं पंधरा वीस मिनिटां. हे बघा नुसतं जित्त तेलमुरं सांगता ना याला, तेलमुरे तेलमुर तेलासारखं चिकूट असतात. हे बघ भारी साईज पण भेटलं एक एक. हे बघ तर आपली पद्धत कशी वाटली तुम्हाला मुरं गुतवायची, कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नाही करा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा कशी वाटली व्हिडिओ तुम्हाला. एकदम आगली वेगळी पद्धत. तर चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.